पावसाळी क्रिकेट संपलं आणि त्याच्यानंतर बत्तीस शिराळा क्रिकेट असोसिएशनची हा पहिली टुर्नामेंट टेनिस क्रिकेटमध्ये आपण पाहिलं या वर्षीची. चला सुरुवात होते नवीन चेंडू घेऊन मैदानाच्या आतमध्ये आपण जर पाहिलं ना तर संघाचं पहिलं वैयक्तिक पहिलं षटक हाताळण्यासाठी नाना. चला सुरुवात करा. KONDAIWADI संघ आणि माझी करुंगली संघाला देखील विनंती आहे. नाना आपल्याला विनंती आहे, स्पर्धेचा स्पीडअप घ्यायचा आहे. प्रथम शत आपण जर पाहिलं ना पहिलं षटक पी वनचं षटक हाताळण्यासाठी नाना आलेले आहेत. चला घाई करा, आयोजकांना या दिवसामधील खूप सामने देखील खेळवायचे आहेत मित्रांनो. तर पहिला चेंडू पहिलं षटक पी वनचं षटक हाताळण्यासाठी नाना आणि स्ट्राईकवरती आहे तो म्हणजे श्रीकांत. पहिला चेंडू धीम्या गतीचा चेंडू हळूवार पद्धतीने हातात आपण जर पाहिलं ना तर कुठेतरी बोटं फिरवली त्या चेंडूवरती आणि डॉट चेंडू. ज्या पद्धतीने सुरुवात पी वनचं षटक पहिल्या चेंडूमधून आपण जर पाहिलं ना आक्रमण करायचा विचार होता श्रीकांतचा, मात्र तो मात्र फेटाळलाय. ही गोलंदाजीमध्ये धारदार आहे, ही गोलंदाजी चांगली आहे नाना यांच्या माध्यमातून. दुसरा चेंडू यावेळी लोअर फुलटॉस चेंडू एक्स्ट्रा कव्हरच्या डोक्यावरून डीपला क्षेत्ररक्षक आहे, जरूर फेकी करेल. एका धावेने एक धाव वेगाने कंप्लीट, दुसरीचा प्रयत्न आणि दोन धावा देखील कंप्लीट केल्या. आपण जर पाहिलं चांगलं रनिंग बिटवीन the wicket, दोन्ही फलंदाजामध्ये ताळमेळ चांगला, योगेश आणि श्रीकांत यांच्यामध्ये आपण जर पाहिलं ना तर कॉलिंग चांगलं असल्या कारणाने कुठेतरी दोन धावा घेण्यात यश आलं. फटका जरूर कुठेतरी खेळू का नको झालेलं मनामध्ये, मात्र पी वनचं षटक आहे, थर्टी आठ सर्कलच्या आतमध्ये क्षेत्ररक्षक आहेत, फक्त दोन क्षेत्ररक्षक बाहेर आहेत. पुढला चेंडू यावेळी मात्र आपण पाहताय एक्स्ट्रा कव्हरच्या डोक्यावरून चेंडू जातोय, वन बाउन्स टू बाउन्स सीमा रेषे पार. हा आलाय श्रीकांतच्या बॅटमधून चौकार, चार धावा. तीन चेंडू, धावसंख्या धावफलकावरती सहा धावा. अतिशय सुंदर फलंदाजी म्हणावी लागेल ती म्हणजे श्रीकांतच्या बॅट बॅटमधून. यावेळी उडवलाय चेंडू, हवेत आहे, आपण पाहताय डीप स्क्वेअर लेगला चेंडू जातोय आर पार, वन बाउन्स सीमा पार. हा आलाय दुसरा लगातारचा श्रीकांतच्या बॅटमधून चौकार, चार धावा.
पुढला चेंडू यावेळी मात्र स्लो पद्धतीनं चेंडू चेंडू हवेत आहेत, पाच क्षेत्ररक्षक चेंडू खाली. इथं मात्र झेल घेण्याचा प्रयत्न जरूर होता, मात्र कुठेतरी उंची जास्त होती, चेंडूला जज करता आला नाही आणि इथे मात्र तीन धावा घेण्यात यश आलं. तीन धावा. स्ट्राईकवरती आता योगेश आलेला आहे. या षटकामधील आपण जर पाहिलं तर आतापर्यंत पाच चेंडू आणि पाच चेंडूंच्या मोबदल्यामध्ये धावसंख्या धावफलकावरती तेरा धावा धावसंख्येवरती. अतिशय चांगला ट्राय केलेला एफर्ट चांगले आपल्या संघासाठी, आपल्या गावाच्या नावासाठी देताना नाना. पुढला चेंडू योगेशसाठी. यावेळी मात्र समोरच्या दिशेला चेंडू, उंची जास्त लांबी कमी, चेंडू रोहितच्या हातामध्ये. पहिला झटका, पहिला हादरा, पहिला धक्का, पहिला गडी बाद, पहिला गडी तंबूच्या आश्रयाला जातोय तो म्हणजे योगेशच्या रूपात. पहिल्या विकेटचं होतंय पतन. एका षटकाचा खेळ समाप्त. धावसंख्या धावफलकावरती एक गडी बाद तेरा. अजय आलेला आहे, अजित माफ करा, अजित आलेला आहे. आपण जर पाहिलं ना तर योगेशला कुठेतरी फटक्याची गरज नव्हती म्हणावी लागेल, कारण की पहिल्या षटकामध्ये चांगल्या धावा मिळवलेल्या आहेत ते म्हणजे श्रीकांतने. मात्र मोठा फटका खेळण्याच्या नादामध्ये कुठेतरी विकेट गमावली, आपली मौल्यवान विकेट मात्र गमावून बसला तो म्हणजे योगेश. पुढला फलंदाज तो म्हणजे अजित आलेला आहे, मात्र नॉन स्ट्राईक एंडवरती जाईल. गोलंदाजीच्या रनवेवरती संघाचं दुसरं वैयक्तिक पहिलं षटक हाताळण्यासाठी रोहित पाटील. रोहितचा पहिला चेंडू फेस करण्यासाठी श्रीकांत जो अतिशय चांगली फलंदाजी करत आहे. मैदानाच्या आतमध्ये आपण जर पाहिलं ना तर चांगली फलंदाजी करतोय श्रीकांत. यावेळी आपण पाहिलं ना तर फक्त सोडला चेंडू अतिशय चांगल्या टप्प्यावरती, अचूक लाईन अचूक लेंथ. आपण जर पाहिलं रोहित पाटील यांच्या माध्यमातून आपलं संघाचं दुसरं षटक हाताळण्यासाठी आलेलं आहे. आता मात्र पहिल्या चेंडू पहिल्या षटकामध्ये विचार केला तर नवीन चेंडू असतो, ट्रॅव्हल व्हायला कुठेतरी उशीर लागतो. मात्र जसा चेंडू नव जुना होईल तसा मात्र ट्रॅव्हल होणार का? चेंडू हवेमध्ये, उंची जास्त लांबी देखील जास्त. श्रीकांत फट ऑन फायर, छत्रपतींचा छावा आणि षटकार मारलाय भावा. ह्यालेत साधावा साधावा साधावा. धावफलकावरती धावसंख्या जाऊन पोहोचते ती म्हणजे एकोणीसच्या घरामध्ये. आतापर्यंत दोन चेंडू आणि पहिल्या चेंडूवरती डॉट आला, मात्र त्याच्यानंतर ज्या पद्धतीने मोठा फटका सजवला ना, स्लॉटमध्ये होता, पार्किंग प्लॉटमध्ये पाठवून दिला श्रीकांत ऑन फायर.
चला स्पीडअप घ्या. सर्कल जे बाउंड्री लाईनच्या बाहेर क्षेत्ररक्षक किंवा खेळाडू आहेत ना त्यांना विनंती आहे की चेंडू जसा आला तसा मैदानाच्या आतमध्ये द्या मित्रांनो. यावेळी मात्र शॉर्टपिट पद्धतीचा चेंडू डीप मिडविकेटला क्षेत्ररक्षक आहे, एकावरती समाधान मानावं लागेल. आता स्ट्राईकवरती आपण पाहिलं ना तर अजित आलेला आहे आणि श्रीकांतचा विचार केला ना तर चांगलं क्रिकेट खेळतोय मैदानाच्या आतमध्ये. जसा षटकार लगावला ना त्याच्यानंतर सिंगल धाव. हे सेन्सिबल क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये खेळत असताना तो म्हणजे श्रीकांत. मात्र अजित आलेला आहे, आक्रमक फलंदाज आहे. पुढील चेंडू यावेळी मात्र शॉर्टपिट पद्धतीचा चेंडू, चेंडू हवेत आहे, चेंडू डीप स्क्वेअर लेगला जातोय. घडतंय काय बिघडतंय काय, तर डीच्या स्वरूपात एक धाव गोशांकी क्षेत्रामध्ये चेंडू जातोय. एका धावेवरती समाधान मानावं लागतंय ते म्हणजे अजित या फलंदाजाला. यावेळी मात्र आपण पाहिला तर स्लॉटमध्ये चेंडू होता, मोठा फटका मारायचा होता, मात्र लॉंग ऑनला क्षेत्ररक्षक, लॉंग ऑफला क्षेत्ररक्षक आहे. चांगले क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. रोहित पाटीलचा कमबॅक चांगला असेल, प्रत्येक चेंडूवरती सिंगल दिली. यावेळी मात्र पुन्हा एकदा मोठा फटका खेळायचा होता, मात्र पुन्हा एकदा अतिशय चांगल्या पद्धतीनं चकवला डॉट चेंडू आणि दोन षटकांचा खेळ समाप्त होतोय. धावसंख्या जाऊन पोहोचते ती म्हणजे बावीसच्या घरामध्ये. दोन षटक समाप्त, बावीस धावसंख्या. चला स्पीडअप घ्या करुंगली संघ. पुढील सामना योद्धा इलेव्हन विपक्ष शिर्शी असा होईल. तरी दोन्ही संघाचे कर्णधार या या इनिंग ब्रेकमध्ये तुमचा नाणेफेकीचा कौल होईल मित्रांनो, हे लक्षात द्या. शिर्शी विपक्ष योद्धा इलेव्हन.
चला स्पीडअप घ्या मित्रांनो. KONDAIWADI संघ, करुंगली संघ, आपल्याला विनंती आहे, आपल्याला अजून देखील ब गटातले सामने खेळवायचे आहेत मित्रांनो, त्यामुळे आपल्याला विनंती असेल, वारंवार आम्ही देखील बोलत आहे, स्पीडअप घ्या. चला संतोष आलेला आहे संघाचा तिसरं षटक हाताळण्यासाठी. पहिला चेंडू अवांतर धाव, वाईट चेंडू, खराब चेंडू आणि वन बाउन्स. याच्यानंतर जर तुम्ही असा चेंडू टाकू शकत नाही, पंचांनी त्यांना कळवलेलं आहे. वन बाउन्स पद्धतीचा चेंडू आणि हा खराब चेंडू आहे, लाईन देखील खराब, वाईट चेंडू, एक धाव ॲड झालेले आहे. यावेळी मात्र शॉर्ट पिच पद्धतीचा चेंडू डीप डीप स्क्वेअर लेगला क्षेत्ररक्षक आहे, एका धावेवरती समाधान मानावं लागतंय. पाहू शकता एक धाव फक्त. आणि ह्या एकेरी दुहेरी धावेनं मला वाटत नाही की जास्त फरक पडेल, तो म्हणजे संतोष यांच्या गोलंदाजीवरती. एखादा मोठा फटका मात्र संतोषवरती दडपण येईल, मात्र एकेरी धाव दुहेरी धावेने एवढा प्रेशर येणार नाही. मात्र आपण पाहू शकता चांगला कमबॅक, ज्या पद्धतीने आपण जर पाहिलं ना तर स्लोवर चेंडूवरती कुठेतरी स्ट्रगल करत असताना श्रीकांत दिसत आहेत. आपण जर पाहिलं मोठे फटके आले, मात्र किती चेंडू त्यांनी डॉट खाल्ले हे देखील पाहिलं पाहिजे संघाने. पुढला चेंडू, यावेळी पुन्हा एकदा स्लोअर पद्धतीचा चेंडू, पुन्हा एकदा त्या चेंडूवरती थकवलंय चकवलंय त्यांना, कुठेतरी संघर्ष करत आहेत. संघर्ष आपण जर पाहिला ना तर संघर्ष सर्वांच्या वाटेला येतो, मात्र संघर्षातून मार्ग निर्माण करणं हे श्रीकांतकडं कौशल्य आहे मित्रांनो. आपण पाहिलं तर मोठे फटके आलेत. चला तीन चेंडू आपण जर पाहिलं ना तर हाताळलेत, अतिशय सुंदर चेंडू हाताळले. वाईट चेंडू टाकला पहिला, मात्र त्याच्यानंतर जो कमबॅक आहे मित्रांनो, अरे वा, अफलातून पुन्हा एकदा पुन्हा एकदा चकवलंय, पुन्हा एकदा थकवलंय. आता मात्र धावफलक स्थिरावले, धावसंख्या फक्त पंचवीस या आकड्यावरती. आता मात्र दोन चेंडूंचा खेळ बाकी आहे, उर्वरित दोन चेंडूमध्ये किती धावा कुटणार, मात्र कुठेतरी प्रेशर आहे, प्रेशर आहे जरूर मित्रांनो श्रीकांतवरती. यावेळी मोठा फटका, चेंडू जातोय आर पार सीमा पार, हालाय श्रीकांतच्या बॅटमधून षटकार, सहा धावा. या सहा धावांनी धावफलक मात्र भरारी घेते, धावसंख्या जाऊन पोहोचते ती म्हणजे एकतीसच्या घरामध्ये. शेवटचा चेंडू असेल, कुठेतरी प्रेशर रिलीज झाला असेल, मात्र जे तीन चेंडू डॉट खाल्ले ना त्याच्यानंतर हा कमबॅक चांगला आहे म्हणावा लागेल. मात्र गोलंदाजाचं देखील कौतुक करावं लागेल. स्लॉक ओव्हरचं षटक आहे, चेंडू जुना होतो, जुना झाल्यानंतर कुठेतरी बॅटवरती आला ना तर चेंडू रडारमध्ये आला की तो बाहेर जातो. मात्र संतोष देखील कौतुक करावं लागेल. शेवटचा चेंडू आहे या इनिंगमधील टार्गेट सेट करणारा चेंडू. चला स्पीडअप घ्या मित्रांनो. शेवटचा चेंडू, यावेळी मात्र चेंडू हवेत आहे, रोहित पाटील आहे चेंडू खाली, काय घडणार काय बिघडणार, मात्र दोन धावा कंप्लीट. तिसरीचा प्रयत्न होणार का? तिसरीचा प्रयत्न झाला मात्र रनआउटच्या स्वरूपात. विकेटचं होतंय पतन. शेवटच्या चेंडूवरती दोन धावा, दोन धावेने धावफलक मात्र पुढे सरकतंय, तेहतीस धावा आणि माजी करुंगली संघाला बनवायच्या आहेत चौतीस धावा.
शिर्शी संघ विपक्ष योद्धा इलेव्हन, दोन्ही संघाचे कर्णधार या. शिर्शी संघाचे कर्णधार, हॅलो, शिर्शी संघ कर्णधार या. शिर्शी संघाचे कर्णधार, हॅलो, माझा आवाज येतोय का? शिर्शी संघाचे कर्णधार, शिर्शी संघाचे कर्णधार आपल्याला विनंती आहे नाणेफेकीसाठी या. आयोजकांना आपलं वारंवार नाव घ्यावं लागतंय मित्रांनो.
हॅलो, हा विजय गोलंदाजी रनवेवरती आपण पाहताय KONDAIWADI संघाकडून विजय आलेले आहेत. नाना आणि रोहित, नाना आणि रोहित. पहिला चेंडू, हो हो आपण पाहताय एक पाऊल पुढे काढून चेंडू मात्र डीप कव्हरला चेंडू जातोय. अतिशय चांगलं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. दोन्ही फलंदाजामध्ये ताळमेळ जसा चांगला असतो ना तसं क्षेत्ररक्षणामध्ये देखील ताळमेळ चांगला आहे. अतिशय चांगलं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. आपण पाहताय चेंडू हवेत आहे, मात्र चेंडूला लांबी देखील जास्त आहे. टॉस होतोय आपण पाहताय शिर्शी विपक्ष योद्धा इलेव्हन. चला आयोजकांना विनंती आहे, सोन्यादादा आपल्याला विनंती आहे टॉस घ्या. चला आपण पाहताय दुसरा चेंडू मात्र पार्किंग प्लॉटमध्ये पाठवला तो म्हणजे नाना यांनी. आठ धावा धावफलकावरती. यावेळी मात्र आपण पाहताय फक्त पंच केलाय, पॉइंटला दिशा दिली, चेंडू जातोय one bounce two bounce three bounce, घडतंय काय सीमा रेषे पार. हा आलाय चौकार. चार धावा, चार धावा आपण पाहताय मैदानाच्या आतमध्ये मिळाल्या. अतिशय कलात्मक फटके, पुस्तकी फटके जसं आपण पाहिलं ना तर फक्त दिशा दाखवण्याचं काम मात्र करत आहेत नाना. अतिशय चांगली.
शिर्शी संघ आपण पाहताय नाणेफेक जिंकलेले आहे, तर आपण आपला निर्णय कळवा. यावेळी मात्र पुन्हा एकदा बॅकफुटला जाऊन डीप मिड विकेटला चेंडू जातोय दणदण करत सीमारेषे पार. पुन्हा एकदा चौकार, चार धावा. पहिल्या जर चार चेंडूचा विचार केला ना तर आतापर्यंत धावफलकावरती धावा लगावल्या सोळा धावा. अतिशय चांगली फटकेबाजी नाना यांच्या माध्यमातून होते मित्रांनो. क्लास फटके, क्लास फटके मात्र आपण पाहताय. पुन्हा एकदा मोठा फटका खेळायचा होता, मात्र शरीराचा वेध घेऊन डीच्या स्वरूपात एक धाव आणि गोशांगी क्षेत्रामध्ये धावसंख्या जाऊन पोहोचते सतराच्या घरामध्ये. सतरा आला खतरा. आता मात्र कोणत्या संघावरती असेल, फलंदाजावरती की गोलंदाजावरती, षटकार लगावणार की विकेट मिळणार हे मात्र असते. मात्र मैदानाच्या आतमध्ये नाना ज्या पद्धतीची फलंदाजी करतायत ना, अतिशय चांगली फलंदाजी चालू आहे मित्रांनो आतमध्ये. तीन षटकांचा सामना आणि आपण जर पाहिलं तर कशा पद्धतीने फटकेबाजी करायची ते मात्र नाना सांगत आहेत. वाईट चेंडू, खराब चेंडू, दिशा भरकटतोय कारण की गोलंदाजावरती प्रेशर आहे. आता मात्र अठरा क्रमांक मैदानाच्या आतमध्ये आपण जर पाहिलं ना तर धावसंख्या धावफलकावरती लगावल्या अठरा आणि विराट कोहली यांच्या जर्सीचा म्हणजे शर्टचा नंबर अठरा हा एक चांगला नंबर. आणि पुन्हा एकदा कलात्मक फटका, वन बाउन्स टू बाउन्स, चेंडू जाणार का तर सीमा रेषा पार करतो. पहिल्या षटकामध्ये अवघ्या धावा कुटलेल्या आहेत त्या म्हणजे बावीस धावा आणि धावफलकावरती एक षटक समाप्त, बावीस धावा आणि वैयक्तिक बावीस धावा सहा चेंडूमध्ये. नाना चांगली खेळी नानांच्या माध्यमातून. आता मात्र आपण पाहिलं ना तर उर्वरित बारा चेंडू आणि बनवायचे आहेत बारा चेंडू बारा धावा. गोलंदाजीच्या रनवेवरती किरण आलेले आहेत. किरण सावंत एक नावाजलेले खेळाडू आहेत किरण सावंत देखील.
वाईट चेंडू. पुन्हा एकदा डॉट बॉल.
आठवल तसं बोलायचं.
ओव्हर झाल्यावर सांगायचं रे. नाही चल. त्याला पाय ना कशावर पोहतोय?
अतिशय गचाळ असं क्षेत्ररक्षण म्हणता येईल आणि दोन धावा या चेंडूवरती. धावसंख्या पंचवीस. पुन्हा एकदा रोहित तयार. पुन्हा एकदा बॅटचा एज, सुंदर असा झेल, रोहित पाटील आउट.
तुला काय ट्रॉफीच
तीन चेंडूचा खेळ झाला आतापर्यंत.
हा
नियोजन कोणाचं आहे?
फाईव्ह स्टार तो हे बाकी हे मांडायचं
पंचवीस पंचवीस
किती बॉल किती? नऊ बॉल किती पाहिजे? नऊ बॉल नऊ.
नऊ चेंडू नऊ धावा जिंकण्यासाठी.
किरण हे लय किरण काय रिस्पेक्ट देतो.
वाईट चेंडूचा इशारा.
पहिल्या लीगला आम्ही एकत्र होतो. तू होता? अरे ती मागणं आली सगळी. मी सगळं करून बसलो. अर्ध्या मुलगी आता आली त्याला आपण रड्यामुळे जास्त.
सुंदर असा फटका टोलवलेला. एक रन कंप्लीट झालेले आहे. दुसऱ्या धाव्याचा प्रयत्न, दुसरी धाव देखील कंप्लीट. दोन धावा पूर्ण.
ना ना असं झालं की काय वाटतंय
पहिल्यापासून त्याचा एक पाय हेच आहे,
असं ठेंगलं वाटतंय.
त्याचा एक पाय फेंगला ऐकायला जाईल त्याला.
सुंदर असा चेंडू
किरण यांचा.
किरण यांचा.
आवाज येतो का मला तिकडे? असं मला वाटतं मी
सुंदर असा आठवलेला सहा धावेसाठी. आणि या पद्धतीने आपल्या सॉरी या तऱ्हेने मॅच फिनिश झालेले ह्या षटकाराने. अभिनंदन माझी करुंगली टीमसाठी आणि हार्डलक KONDAIWADI. गेलेला चेंडू शंकर मराठे आयोजक, गेलेला चेंडू शोधून आणायचा पटकन. चला पुढचा सामना. कोणाची मॅच आहे? मॅच कोणाची आहे? हे टॉस कोणी चुकलंय? हे टॉस शिरशी शिरशी संघाने काय निर्णय काय दिलाय? बॉलिंग. ठीक आहे, क्षेत्ररक्षण लावून घ्या पटकन.